चैत्र नवरात्रि दुर्गा सप्तशतीचे हे अध्याय नक्की वाचा, तुमचे रक्षण होईल आणि परिवारावर कोणते संकट येणार नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की दुर्गा सप्तशतीचे काही अध्याय आहेत, ते नवरात्रीमध्ये वाचल्याने आपल्याला खूप लाभ होत असतात. आता हे कोणते अध्याय आहेत? तर मित्रांनो, चैत्र नवरात्री ही सुरू झालेली आहे. गुढीपाडव्याच्या दिवसापासून चैत्र नवरात्रीला प्रारंभ झालेला आहे. आता ही 9 दिवसाची नवरात्री असते, जिचा शेवट रामनवमीच्या दिवशी होतो. तर गुढीपाडवा झालेला आहे, आता काही दिवसातच रामनवमी येईल. तर हे 9 दिवसात म्हणजे गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे हे अध्याय वाचायचे आहेत. मित्रांनो, तसं रोज वाचलं तर अतिउत्तम, रोज जमत नसेल तर मग रामनवमीच्या दिवशी शेवटच्या दिवशी वाचलं तरी चालेल, किंवा रामनवमीपर्यंतच्या कोणत्याही दिवशी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही हे वाचायचे आहे. याने आपले रक्षण होते आणि परिवारावर कोणते संकट येत नाही. कोणते संकट आलेलं असेल तर ते दूर होतं. आता मित्रांनो, तसे तर दुर्गा सप्तशती जी आहे तिच्यामध्ये भरपूर अध्याय असतात. एकूण 13 अध्यायांची ही दुर्गा सप्तशती असते. तसे हे 13 अध्याय सुद्धा आपण वाचले तर अजून जास्त, खूप जास्त लाभ आपल्याला होईल. पण जर 13 अध्याय तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी 3 अध्याय वाचावेत. त्यातला जो तिसरा अध्याय, सहावा अध्याय आणि जो सातवा अध्याय आहे तो इच्छापूर्तीसाठी, रक्षणासाठी, आलेली अडचण, आलेले दुःख, दरिद्री, गरिबी दूर करण्यासाठी आहेत हे 3 अध्याय, तिसरा, सहावा आणि सातवा. आणि जर तुम्हाला जमलं तर कोणताही विचार न करता तुम्ही संपूर्ण 13 अध्याय वाचले तर अतिउत्तम, मग तर तुम्हाला खूपच जास्त लाभ होतील. पण अवश्य दुर्गा सप्तशती या नवरात्रीमध्ये वाचायला विसरू नका. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.